हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विताच्या आदर्श पब्लिक स्कूल स्ट्रेट मध्ये हो रक्षाबंधन मोठ्या हो उत्साहात साजरा करण्यात आला रक्षाबंधनाच्या दिवसाचे औचित्य शाळेमध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आला शालेय विद्यार्थ्यांच्या बरोबरच शिक्षक ड्रायव्हर यांनाही राखी बांधून भावा बहिणीच्या असणाऱ्या या पवित्र नात्यास या निमित्ताने उजाडा दिला गेला व भावाजी बहिणीच्या रक्षणाची जबाबदारी अशीच अबाधित ठेवण्याचा संकल्प केला गेला याच दिवसाचे औचित्य साधून शाळेमध्ये नववी व दहावीच्या लोकनेते हनुमंतराव पाटील निवासी मुख मुखबीर विद्यालय विटा येथे जाऊन मुखबधीर विद्यार्थी व सर्व शिक्षक स्टाफ यांनाही राख्या बांधण्यात आल्या त्याचबरोबर पर्यावरणाचे मानवाच्या जीवनात असलेले अनन्य साधारण महत्व लक्षात ठेवून एक राखी वृक्षाला पर्यावरणाच्या रक्षणाला हा उपक्रम राबवून वृक्षांनाही राखी बांधायला यासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सदाशिवराव भाऊ पाटील अध्यक्ष वैभव दादा पाटील कार्यकारी संचालक पी टी पाटील सर यांची प्रेरणा व मार्गदर्शन लाभले शाळेचे प्राचार्य सुहास तळेकर सर सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी क्रीडा शिक्षक विद्यार्थी व ड्रायव्हर यांनी मोठ्या उत्साहाने रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा केला अग्रणी न्यूजा